नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा संदर्भातील कांद्याच्या भावात वाढ होणार, कधी, किती आणि कशामुळे होणार, काय महत्त्वाचे कारण, सविस्तर थोडक्यात संपूर्ण अपडेट बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ. जर पडला तर नक्कीच लाईक करा. चॅनल असाल तर महा हवामान आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून असेल लाईक करून द्या, जेणेकरून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतोय. शेतकरी वर्ग मेटाकुटीला बियाणे टाकल्यापासून एकंदरीतच कांद्याचा होणारा भांडवल खर्च व मिळणारे उत्पादन यात मोठे तफावत असून शेतकरी वर्ग कांदा पीक पुढच्या वर्षी करायचे नाही या मनस्थितीत येऊन ठेपला आहे. एकंदरीतच सध्या तरी कांद्याला शेतकऱ्यांना रडवत असल्याचं समोर येत असून सध्या पडलेल्या बाजारभावामुळे शेतकरी वर्ग मेटाकुटीला आले. अगोदरच कवडीमोल भाव शेतकऱ्यांच्या कांद्याला वारंवार भेटतो आहे आणि अशा परिस्थितीमध्ये नेमकं शेतकरी बांधवांनी करायचं काय, कांदा विकायचा का ठेवायचा, हा प्रश्न सद्यस्थितीत मोठा आहे आणि त्यामुळे एकंदरीत दोन पैसे शेतकऱ्यांना मिळावं शेतकरी बांधवांची कायम अपेक्षा असताना देखील <coughs> वारंवार शेतकरी विरोधी निर्णय घेऊन सरकार कवडीमोल कांद्याला भाव पाडताना दिसत आहे. अशी काही परिस्थिती वस्तुस्थिती आहे जी तुमच्यापर्यंत पोहोचत आहोत. जास्तीत जास्त महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा नक्की शेअर करा. कांद्याला कवडीमोल भाव सध्या भेटत आहे, दोन पैसे शेतकऱ्यांना मिळावं शेतकरी बांधवांची कायम अपेक्षा असतेच, परंतु अशी जर परिस्थिती राहिली तर येणारा दिवस आणखीन बिकटीचे राहणार आहे. दोन पैसे शेतकरी बांधव या ठिकाणी कमवण्यासाठी मिळवण्यासाठी या ठिकाणी इतकी झटापट करत आहे, तरी देखील हे सरकार वारंवार शेतकरी विरोधी निर्णय घेऊन दोन पैसे शेतकऱ्यांना मिळण्याची अपेक्षा भंग करत आहे. धन्यवाद. लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. मात्र जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर धन्यवाद. जर व्हिडिओ अपडेट तोपर्यंत थांबतो. जय महाराष्ट्र, जय श्री धन्यवाद. जास्तीत जास्त व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.